परफॉर्मन्स आहे का?
हो.
हा कुठली सिरियल चालू आहे?
आई कुठे गेली?
कुठला कुठला चॅनल आहे?
star pravah, star pravah परिवार पुरस्कार.
हा कार्यक्रम कुठला आहे? अरे फायर जिंकलं. इतक्या फास्ट कोणी प्रश्न विचारतं का?
वा.
तिला तीन महिने लागले, मला तीन तास लागले.
हे माझ्या आईने केलेलं आहे. हे इयरिंग्स आणि ही नोजपिन माझ्या आईने बनवलेली आहे.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये आणि मी आज अ, star pravah परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर आहे आणि अर्थातच ज्या जोडीला बघायला सगळ्यांनाच आवडतं ती जोडी आज माझ्यासोबत आहे आणि लुक नेहमी हटके असतो तुमच्या दोघांचाही अगदीच. सो हा लुक क्रिएट करायला किती दिवस लागले तुम्हाला, की की, अ, तयारी कधीपासून चालू आहे?
मी सांगू माई, मी सांगू. तिला तीन महिने लागले, मला तीन तास लागले.
तीन महिने?
तिला तीन महिन्यापासनं ज्या वेळेला ही थीम कळली, म्हणजे नाही ही थीम ठरली नव्हती तेव्हा तिने तयारी सुरू केली होती. त्याच्यानंतर काय झालं, ही थीम आल्यानंतर तिने ते सगळं स्क्रॅप केलं आणि नवीन काम चालू केलं. तिचा अभ्यास असतो या सगळ्या गोष्टींचा आणि त्यामुळे ती ना थीम काय आहे, ब्लॅक आणि गोल्ड, मग ब्लॅक आणि गोल्ड, मग जगातलं कुठलं गोल्ड, कसं गोल्ड, काय गोल्ड, त्याचा अभ्यास होऊन ते सगळं, मग ब्लॅक कुठल्या प्रकारचं असतं, काय असतं, त्याचा सगळा अभ्यास करून तिने आलेले. आणि this is the look, magical look. आणि हटकी का होतं, कारण ना when we are standing together ती इतका तिचा एक भन्नाट लुक असतो, त्यात मी पण वेगळा दिसायला लागतो.
नाही, मी आत्ता बघितलं तर जी पर्स आहे हातात आणि अ, तुमचं जे कोट म्हणू शकतो आपण बऱ्यापैकी जरा मॅच होत आहे.
हो का?
सो संजना, एवढं कसं की अगदी केसापासून ते पायाच्या नखापर्यंत इतकी अप टू डेट आणि एकदम सगळंच क्लीन अँड क्लिअर, इतकं व्यवस्थित कसं काय मॅनेज?
हे मी पण आता नोटीस केलं.
म्हणाले ना तीन महिन्यापूर्वी, मग तीन महिन्यानंतर तो नीट अँड क्लीनच असायला हवा. तिकडे जर काही उन्नीस वीस झालं तर मग तीन महिन्याच्या तयारीला काही उपयोग नाही. पण मला असं वाटतं की टीमवर्क आहे. जेव्हा एखादा इव्हेंट येतो किंवा जेव्हा एखादं थीम कळते, कलर कळतं, मला असं वाटतं की जी टीम आहे, मग मेकअप दादा आहे, रुखसार आहे, समीर समीर दादा माझा मेकअप आर्टिस्ट आहे. सो हे ना त्या पद्धतीने तयारीला लागतात की आपल्याला काय लुक असायला हवा, काय आपल्याला करायचं आहे, काय नाही. सो हे सगळं त्यांचे त्यांचे सुद्धा डिटेलिंग असतं. त्याच्यामुळे रेड कार्पेटवर फक्त कपडे घालून आम्ही येत असतो, पण त्याच्या मागची जी मेहनत करणारी जी टीम असते ती वेगळी असते की तुम्ही कसे दिसायला हवेत आणि कसं कसं तुम्ही रेड कार्पेटवर दिसले पाहिजेत. मग गेल्या वर्षी जो लुक होता तो यावर्षी परत रिपीट नाही झाला पाहिजे, मग त्याच्यामध्ये काय अजून वेगळं करता येईल. सो मला असं वाटतं की हा सगळा अभ्यास टीम करत असते. आम्ही कलाकार म्हणून फक्त त्यांनी जे आमच्यासाठी बनवलेले आहेत ते घालणं आणि ते त्या पद्धतीने फ्लॉन्ट करणं एवढंच आमच्या हातात असतं असं मला वाटतं.
तू असं काहीच सांगितलं नाही की मला हे हवंय स्पेसिफिकली, मला जे हां
ही ना हे स्पेसिफिकली हे मी माझ्या आईला जेव्हा कॉस्ट्युम दाखवलं, हे हे माझ्या आईने केलेलं आहे. हे इयरिंग्स आणि ही नोजपिन माझ्या आईने बनवलेली आहे, त्यामुळे ह्याला एक वेगळा टच आहे. म्हणजे मग जर आज आजचं जर क्रेडिट ओव्हरऑल लुकचं म्हणत असशील, Normal traditional with twist sari तर आहेच किंवा आउटफिट आहे, पण हा जो काही एक वेगळा टच जो दिला आहे ह्या लुकला कंप्लीट करण्यासाठीचा, सो हा माझ्या आईने दिला आहे. त्यामुळे मला एक वेगळा एक मला असं वाटतं की क छान दिसते, ह्याच्या मागे आईचं क्रेडिट जास्त आहे.
आईवर इतकं
<laughs>
आणि इकडे
प्रेम असतं आईवर की कदाचित आईने, मला असं वाटतं कदाचित आईने जे कानातले बनवले असतील ते कानातले घालण्यासाठी तिने तो आउटफिट क्रिएट केला असेल. You never know.
आणि इकडे इकडे आउटफिटची कशी तयारी आणि कसं क्रिएशन
तयारी लागतच नाही. नक्षनी डिझाईन केले, पुण्याचे नक्षनी डिझाईन केले आणि त्यांनी मला पाठवलं, मी घातलं.
आणि रेड कार्पेट एकदम खुलून आलंय. <laughs>
हे मला ह्या रेड कार्पेटची सवयच नव्हती. मला मी तिच्याबरोबर चार साडेचार वर्ष काम करतोय, मला एक लक्षात आलं की red carpet is something important, people look up to it. मी खूप कॅज्युअल असायचो, मला जे जॅकेट मिळालं, जे टी शर्ट मिळालं ते घातलं, बरं थांबायचंच नाही रेड कार्पेट मग फार वेळ जायचं आणि अटेंड करायचं, तिथे पण फार वेळ थांबायचं नाही. नाही, I never used to attend these functions. मला एक तर इन्व्हाइटच कमी करायचे आणि पण आता मला वाटलं की खरंच this is a very good family, this is a family function. आणि star pravahने मी खरंच thanks to star pravah की star pravah आम्हाला फॅमिलीसारखं क्रिएट करते. म्हणजे हे आपल्या घरात एखादं कार्य आहे, फंक्शन आहे, पूजा आहे, लग्न कार्य आहे किंवा कुठलंही कार्य की आपण कशी तयारी करून येतो की आपल्याला छान छान कपडे घालून, तसं आम्ही सगळे येतो. आणि यावेळेला त्यांनी थीम्स आम्हाला देतात की आता सगळे इतके छान छान करतात, मग त्यांनी सांगितलं एक काम करा, तुम्ही ब्लॅक आणि गोल्ड घाला, तुम्ही पिंक घाला, तुम्ही व्हाईट घाला, असं नको व्हायला की सगळे मिक्स व्हायला. आता कसं सगळे युनिक दिसतात. तुम्ही रेड म्हणजे मग ही फॅमिली तुम्हाला लक्षात येते की या सिरियलमधले, नाही तर पूर्वी ना एकच फॅमिली होऊन जायची. तर मला
पण मला वाटतं की रुपालीताई तुला एकदम आवडेल असा आणि आवडीचाच रंग आला असावा आणि ती जे काही करते ती मनापासून करते, जे की ते लुक असेल किंवा भूमिका असेल एकदमच दिसून येतं सगळं.
पण मला हां मी आता तेच सांगणार होतो की तिला कुठलाही कलर दिला असता ना तर तिने तो कलर इतका आपलासा करून त्याच्यावर तिने अभ्यास सुरू, तीन वय महिने जर कलर डिझाईन याच्यावर जर कोणी अभ्यास करत असेल आणि सातत्याने करते ती आणि ती आवड आहे.
प्रत्येक कलर आवडतो, असं काही नाही आहे मला. एव्हरी कलर मला तीन महिने नाही विसरेल.
चाल, मग मला म्हणायचं की इतकं कोणी करत नाही किंवा इतकं कोणी थॉट देत नाही, आणि हेच तुम्ही आयुष्यात अप्लाय करा. कुठलंही काम करायच्या आधी जर तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला आणि त्याच्यावर काम केलं तर ते चांगलं होईल. म्हणजे मी मुलांनाही सांगतो की जर परीक्षा आली म्हणजे आपल्याला हा या पेपरवर आपल्याला काहीतरी लिहायचं, जर तुम्ही तीन महिन्याआधी तीन वर्ष आधी अभ्यास केला तर तुम्ही परीक्षेत पास होणार. त्यामुळे ती दरवेळेला पास होते. आणि मी कसा, मी झालो पास तर झालो, नाही झालो तर नाही झालो.
मी तेच म्हणते की
सर मगाशी जसं म्हणाले की रेड कार्पेटवर you know तुम्ही मी आधी कॅज्युअल होतो, नंतर मग मला मला कळलं की नाही, people look up to you. So हे जे लुक अप टू you असतं ना, प्रत्येक वेळेला सातत्याने वेगळं काहीतरी करणं. सो मग तीन महिन्याची जी तयारी असते ती मला असं वाटतं की जेव्हा आपण येतो आणि जेव्हा लोकांना एक लक्षात येतं की अरे हा छान दिसतोय, हा हा ब्लेझर छान दिसतोय किंवा हे काहीतरी वेगळं आहे, सो that is something ते तुम्हाला दुसऱ्या वेळेला तुम्हाला कुठेतरी कोणाच्या तरी ह्याच्यामध्ये. सो मला असं वाटतं कॉन्स्टंटली तुम्ही या अशा इव्हेंट्सद्वारे सुद्धा कॉन्स्टंटली लोकांना इन्स्पायर करत असता की काय जाऊ शकतं, काय छान दिसू शकतं किंवा do something out of the box.
खरंच आहे. आणि डिझायनर खूप मेहनत करतात. आता हे माझं आहे ना, हे हँडमेड आणि हँड काय वोवन वगैरे, तर याच्यासाठी कदाचित मी तीन तास म्हणतोय, पण डिझायनरनी तीन महिने काय सहा महिने घेतले असतील ते बनवायला. So I think at least me carry जर करत असेल आणि त्या डिझायनरचं काम जर समोर येत असेल लोकांना, तर why not.
Wow, how sweet. जाता आता छोटासा रॅपिड फायर. नेहमी मी प्रश्न विचारते आणि तुम्ही उत्तरं देता, पण आज एक ट्विस्ट आहे. रुपालीताई प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तरं देणार. रॅपिड फायर, अगदी मनातले प्रश्न की विचारायचे आहेतच त्यांना आणि उत्तर हवंच आहे असं.
उद्याचा कॉल टाईम काय?
साडेसहा सकाळी, साडेसहा
आणि किती वाजता बॅकअप होणार?
स दहा वाजता.
अरे काहीतरी हवंय असं वेगळं पण.
मला हेच विचारू शकते. कोणती सिरियल सुरू आहे आता?
आई कुठे काय करते?
कोणत्या चॅनलवर आहे?
star pravah.
अरे
आता कोणत्या कार्यक्रमासाठी आलात?
मी स्टार प्रवाहाच्या star pravah पुरस्कार सोहळा, परिवार पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस.
तुमचा परफॉर्मन्स आहे का?
जाओ, माझ्या माझा आणि यशचा परफॉर्मन्स आहे बाप लेकाचा.
झालं.
झालं, संपलं. आम्हाला वाटलं होतं काहीतरी वेगळे प्रश्न येतील आणि वेगळे उत्तर येतील, पण दोघांनी इतकं जमवून घेतलंय की फक्त
मी पण मी पण पटापट पट. उद्याचा कॉल टाइम सांग तुझा.
साडेसहा
पॅकअप किती वाजता होणार? तुझा परफॉर्मन्स आहे का?
हो.
हा कुठली सिरियल चालू आहे?
आई कुठे?
कुठला कुठला चॅनल आहे?
star pravah.
हा कार्यक्रम कुठला आहे?
star pravah परिवार पुरस्कार.
अरे फायर जिंकलं. इतक्या फास्ट कोणी प्रश्न विचारतं का?
वा, दोघांना मानलं पाहिजे. ऑडियन्स नाहीये पण मी सांगतो, तुम्ही बघत असाल तर टाळ्या वाजवा, खरंच टाळ्या वाजवा. So thank you so much. जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल या परिवार पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने?
तुम्ही परिवार म्हणून राहा, तुम्ही आमचे परिवार आहात, आम्हाला तुम्ही सामील करून घेतला आहात तुमच्या परिवारामध्ये. चार साडेचार वर्ष तुम्ही ही सिरियल बघता आहात, आम्ही तुमच्या फॅमिलीचे भाग झालो आहोत. असंच प्रेम करत राहा, आपापसात प्रेम करत राहा, छान काळजी घ्या स्वतःची. आणि मग बऱ्याचशा गोष्टी मी जरा शहाणपणा शिकवतो लोकांना, जे धूम्रपान करतात ते करू नये, दारू पिऊ नये, योगा प्राणायाम करा आणि अशा काही गोष्टी सांगतो.
जर राग आला असेल तर माफ करा, पण पिऊ नका आणि स्वतःची काळजी.
स्वतःची काळजी घे.
आज चार सव्वा चार वर्ष आई पुढे काय करते या सिरियलवर प्रेम प्रेम केले प्रेक्षकांनी, प्रत्येक कॅरेक्टरवर तितकंच प्रेम केलं आहे. मला असं वाटतं की तुमच्यामुळे आम्ही आहोत आणि हे असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. तुमच्या प्रेमामुळे आम्हाला एक वेगळ्या पद्धतीची एनर्जी मिळते आणि वेगळ्या पद्धतीचं काम करण्यासाठीची एक काय म्हणतात त्याला सतत छान छान काम करत राहण्याची एक ऊर्जा मिळते. So thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.